कॅबिनेट मंत्र्यांच्या मतदारसंघात अवैध धंद्याने सुळसुळाट घातला असून गोरगरिबांचे संसार रस्त्यावर येत आहेत. याबाबत तक्रारी देऊनही पोलीस अधीक्षक कारवाई करण्यास तयार नाहीत. अशा अधिकाऱ्यांना अभय कोणाचे आहेत, असे आरोप बालाजी कांबळे यांनी केले आहेत. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती महोत्सव समितीचे कॅबिनेट मंत्री अध्यक्ष आहेत. त्यांनी जयंतीचा सर्व खर्च करणार आहेत, म्हणून त्यांचे कार्याध्यक्ष, सचिव व त्यांचे सहकारी त्यांचे पार्श्व भाग बढवून घेत सांगितले. मग पदाधिकारी अनेक जणांकडून पट्ट्या फाडून लाखो रुपये गोळा केले. मंत्री या जयंतीचे अध्यक्ष का देखाव्यासाठी झाले होते का, असाही आरोप बालाजी कांबळे यांनी केलेला आहे.
जय लहुजी, सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचा तालुकाध्यक्ष आदरणीय बालाजी विश्वनाथ कांबळे. दिनांक 16/5/2024 रोजी लातूर येथील SP office या ठिकाणी या कार्यालयास उदगीर शहरामधील होत असलेल्या मटक्याच्या सुळसुळाटनिमित्त एक अर्ज दिला होता. त्या अर्जाची आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारची दखल न घेता उदगीरमधील गोरगरिबाच्या कुटुंबाचं उद्ध्वस्त होत आहे. तर ह्या कुटुंबाच्या उद्ध्वस्ताला कोण जबाबदार? प्रशासन जबाबदार आहे. आणि उदगीर शहरातील आदरणीय मंत्री साहेब उदगीर शहरातील कमीत कमी एक महिन्यातून 8 दिवस उदगीर शहरात चक्कर मारतात, तरी यांना हा प्रकार दिसत नसेल का? माझा हा पहिला सवाल आहे. दुसरा सवाल, उदगीर शहरातील पोलीस अधिकारी हा कुणाच्या ह्याच्यानं उदगीर शहरामधील मटका हा कुणाच्या इशाऱ्यानं चालवितात, हे माझा दुसरा प्रश्न आहे. तरी हा मटका तात्काळ बंद झाला पाहिजे अशी माझी विनंती आहे, प्रशासनाला माझी विनंती आहे. उदगीर शहरातील 10 वर्ष आदरणीय माजी आमदार सुधाकर भालेराव हे आमदार असताना उदगीर शहरामधील कुठल्याच प्रकारचा मटका व कुठल्याच 2 नंबरचा धंदा हा कशाच प्रकारचा चालू नसताना ह्या वर्षी आदरणीय संजय भाऊ बनसोडे आमदार झाले, मंत्री झाले, यांच्या काळेकालामध्ये उदगीर शहरामध्ये सर्वच प्रकारचे धंदे, अवैध धंदे खुलेआम चालू आहेत. तरी ह्या धंद्याला कोण खतपाणी घालतंय ह्याचा माझा प्रश्न आहे. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की हा धंदे तात्काळ बंद झाला पाहिजे.
आणि माझा दुसरा प्रश्न आदरणीय संजय भाऊ बनसोडेला माझा दुसरा प्रश्न आहे. उदगीर शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंतीनिमित्त समाजाने त्यांना मोठ्या थाटामाटाने त्यांना अध्यक्षस्थानीवर त्यांना बसवलं व अध्यक्ष केलं. तरी आदरणीय बनसोडे साहेब मंत्रीपद असताना देखील आज उदगीर शहरामध्ये एका महापुरुषाच्या जयंतीनिमित्त सर्व व्यापाऱ्याकून, दोन नंबर धंदेवाल्याकून अशा प्रकाराने पूर्ण पट्टी वसुली करून जयंती करण्याचं कारण काय? तरी माझी विनंती आहे संजय भाऊ बनसोडेला, आपण मंत्री आहात साहेब, हा मंत्री असताना देखील आपण अशा महापुरुषाच्या जयंतीला आपल्या समाजानं एवढा मोठा आपल्याला मान दिलेला आहे, तर ह्या मानाचा तुम्ही कसं आहे माहीत आहे का गैरवापर करून पूर्ण उदगीर शहरामध्ये पट्ट्याचा सुळसुळाट करून अशी दादागिरी उदगीर शहरामध्ये सगळे अधिकारी दादागिरी करतात. नगरपालिकेचे अधिकारी आम्हाला सामाजिक कार्यकर्त्याला एकही कटआउट लावण्यासाठी परमिशन देत नाहीत. आम्ही कुठं अधिकाऱ्याला जर विचारा जाब विचार केला तर आमचे अधिकारी आमचे दाखल घेत नाहीत. तरी बनसोडे साहेब, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा प्रकार तर खुलासा करावा ह्याचा, एवढीच माझी विनंती. आणि तुम्हाला दोन शब्द बोलून मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.